एक माँ उबालती रही पत्थर तमाम रात, एक माँ उबालती रही पत्थर तमाम रात, बच्चे फरेब खाके चटाई पे सो गए. अब्दुल माजिद जबलपुरी यांच्या या शेरात ही ताकद आहे की डोळ्यापुढे एक चित्र उभं राहतं. तर बेकल उत्साही म्हणतात की बीच सड़क एक लाश पड़ी थी और ये लिखा था, बीच सड़क एक लाश पड़ी थी और ये लिखा था, भूख में जहरीली रोटी मीठी लगती है. केवढी ही अगतिकता. कशासाठी कुणाच्याही पुढे ना हात केले मी, कशासाठी कुणाच्याही पुढे ना हात केले मी, भुकेचा सोहळा होता उपाशी साजरा केला. हा शेर वाचून कोण अस्वस्थ होणार नाही. भुकेचा सोहळा करत आपबीतीला जगबीती करण्याचं सामर्थ्य ज्या शायराच्या लेखणीत आहे तो म्हणजे तुमचा, माझा, आपल्या सर्वांचा मित्र संदीप कळंबे. त्याचा भुकेचा सोहळा हा gazal संग्रह प्रकाशित आहे. तो म्हणतो की देह कावड झाला माझ्या व्यथांचा, देह कावड झाला माझ्या व्यथांचा, जीव कुठल्या तीर्थयात्रेला निघाला. हा जरी प्रश्न असला तरी आयुष्याच्या तीर्थयात्रेला निघालेल्या वेगवेगळ्या थांब्यात त्याची लेखणी त्याला स्वस्थ बसू देत नाही. आणि म्हणून तो म्हणतो की रोज रोज काही ना काही साचत असते ना, रोज रोज काही ना काही साचत असते ना, म्हणून माझी मला लेखणी उपसत असते ना. नकोस दुःखा लिहू सारखे उगाच काहीही, नकोस दुःखा लिहू सारखे उगाच काहीही, मुलगी माझी रोज चेहरा वाचत असते ना. आयुष्याची दुःखे पचवत चेहऱ्यावर हास्य जपणारा संदीप पुढे हेही लिहितो की तू नको वाचूस माझे फक्त डोळे, तू नको वाचूस माझे फक्त डोळे, जे मला बोलायचे ते आत आहे. आत साचलेली खळबळ उचंबळून येते तेव्हा भूतकाळ त्याच्या लेखणीतून झिरपल्याशिवाय राहत नाही.
तो म्हणतो की भरवशाचा चेहरा सांगू नका, भरवशाचा चेहरा सांगू नका, नेमका कुठला खरा सांगू नका. माय बापा विण गेले बालपण, माय बापा विण गेले बालपण, वेगळी याहून तऱ्हा सांगू नका. माय बापाविण जगण्याची कल्पना केली तर अंग शहारून येतं, पण लेकरापासून दूर वृद्धाश्रमात असलेल्या बापाचं काळीज जेव्हा त्याच्या लेखणीत अवतरतं तेव्हा तो म्हणतो की आश्रमी घालते समज उचकी, आश्रमी घालते समज उचकी, आठवण बाळ काढते आहे. क्या बात है यार संदीप, तू हा लहेजा जपलास म्हणून तुझे शेर काळजाला भिडतात. वार झेलले हृदयावर चर्चा झाली छातीची, वार झेलले हृदयावर चर्चा झाली छातीची, मान दिव्याला मिळतो पण जळजळ होते वातीची. आणि हीच जळजळ घेऊन तो लिहितो की माझाच लागलो मी टाळायला मला, येऊ नकोस दुःखा बिलगायला मला, आणि डोळ्यातून अखेरी गेलो झरून मी, नव्हताच वाव कोठे झिरपायला मला. अशा वेळी आपल्या उरातली आर्त हाक हा शायर खणकावून अशी देतो की ये रे घरी विठोबा अमुच्या कधीतरी, ये रे घरी विठोबा अमुच्या कधीतरी, आम्हीच पंढरीचे ठेके न घेतले. असाच इशारा देणारा त्याचा शेर की आहे तसा असू द्या विश्वास आंधळा पण, आहे तसा असू द्या विश्वास आंधळा पण, वाकून जाल तेव्हा ठेवा जपून माना. हे असे शेर त्याच्या सक्षम शायरीची साक्ष देतात. तो म्हणतो की स्वतःहून जळेना इथे एकही, स्वतःहून जळेना इथे एकही, हवेच्या जीवावर निखारे किती. क्या बात है यार. आणि सामाजिक भान जपताना तो लिहितो की नेमकी चर्चा तिथे वादात येते, नेमकी चर्चा तिथे वादात येते, आपल्या दोघात जेव्हा जात येते. अशा प्रकारे चिंतनशील लेखन करणारा हा शायर असेही लिहितो की कोणते संस्कार केले पिंजऱ्याने, कोणते संस्कार केले पिंजऱ्याने, पाखरू उडण्यासही उत्सुक नाही. हा शेर वाचल्यावर एक लंबी खामोशी आल्याशिवाय आपल्याकडे काहीच उरत नाही.
यार संदीप, तू तुझ्या भुकेचा सोहळा केलास आणि आयुष्य गझलमय. त्याच्या संग्रहातील एक शीर्षक gazal आपणा सर्वांसाठी. तो म्हणतो की तसा जमणारही नव्हता तरी अभिनय बरा केला. तसा जमणारही नव्हता तरी अभिनय बरा केला. सुखाचा आव आणून चेहरा मी हासरा केला. कधी या फांदीवरती आणि कधी त्या फांदीवर करतो, कधी या फांदीवरती आणि कधी त्या फांदीवर करतो, तसा संसार माझा मी तुझ्यागत पाखरा केला. असावा फार नियतीच्या घरी दुष्काळ पडलेला, असावा फार नियतीच्या घरी दुष्काळ पडलेला, म्हणून डोळ्यामध्ये माझ्या नशिबाने झरा केला. कुणी हिरवा कुणी भगवा कुणी अपुला निळा केला, कुणी हिरवा कुणी भगवा कुणी अपुला निळा केला, परंतु रंग ना कोणी मनाचा पांढरा केला. क्या बात है यार. कुणी हिरवा कुणी भगवा कुणी अपुला निळा केला, परंतु रंग ना कोणी मनाचा पांढरा केला. आणि त्याच्या गझलचा शेवटचा शेर की कशासाठी कुणाच्याही पुढे ना हात केले मी, भुकेचा सोहळा होता उपाशी साजरा केला. संदीप, आता केवळ तुझ्या शायरीचा आणि तुझ्या आनंदाचा सोहळा हो, ह्याच शुभेच्छा.